धूर जीवनाला दूर. तंबाखूचा धूर जीवनाला दूर. तंबाखूचा धूर जीवनाला दूर. तंबाखू खाणार जीवन घालवणार. तंबाखू खाणार जीवन घालवणार. तंबाखू खाणार जीवन घालवणार. तंबाखू खाणार जीवन घालवणार. धूम्रपान सोडा, कर्करोग टाळा. धूम्रपान सोडा, कर्करोग टाळा. धूम्रपान सोडा, कर्करोग टाळा. धूम्रपान सोडा, कर्करोग टाळा. तंबाखूमुक्त श्वास, निरोगी आयुष्याचा ध्यास. तंबाखूमुक्त श्वास, निरोगी आयुष्याचा ध्यास. तंबाखूमुक्त श्वास, निरोगी आयुष्याचा ध्यास. तंबाखूचा त्याग सुदृढ आरोग्याचा मार्ग. तंबाखूचा त्याग सुदृढ आरोग्याचा मार्ग. तंबाखूचा त्याग सुदृढ आरोग्याचा मार्ग. विषाला नाही म्हणा, जीवनाला हो म्हणा. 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 आरोग्यदायी श्वास, तंबाखूमुक्त विश्वास. आरोग्यदायी श्वास, तंबाखूमुक्त विश्वास. आरोग्यदायी श्वास, तंबाखूमुक्त विश्वास.